वाशिम जिल्ह्यातील कामरगाव हे गाव 15 ते 20 हजार लोकसंख्येचे गाव असून या गावाच्या आजूबाजूने लहान मोठे 35 ते 40 खेडे लागले आहेत. त्या खेड्या गावातील विद्यार्थ्यांना कामरगाव येथील जिल्हा परिषद नावलौकिक शाळेमध्ये शिक्षण घेत असतात. ही शाळा वाशिम जिल्ह्यातील मोठ्या जिल्हा परिषद शाळेपैकी एक असून त्या शाळेमध्ये 5 ते 12 या वर्गामधील विद्यार्थी शिकत असतात. जवळपास अंदाजे दरवर्षी 1000 ते 1200 विद्यार्थी या शाळेतून शिक्षण घेत आहे. या शाळेच्या समोर देशी दारूचे दुकान असल्या कारणाने अनेक विद्यार्थी हे व्यसनाधीन होत आहे. त्यामुळे देशी दारूचे व्यसनापासून शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी वाचण्याकरिता हे देशी दारूचे दुकान हटविण्याकरिता उपोषणकर्ता प्रकाश इंगळे याने आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यानंतर तहसीलदार यांनी मीटिंगमध्ये बोलावून 15 दिवसात दुकान हटवण्याचे आश्वासन दिले होते. तसेच कामरगाव येथील शाळेसमोरील मुख्य रस्ता हा गावात येण्याचा मुख्य मार्ग असल्याने या रस्त्याने ग्रामपंचायत शाळा, बस स्टँड, दवाखान्यात जाणारे येणारे मुली व महिलांची नेहमी वर्दळ पाहायला मिळते. त्या महिला वर्गांना सुद्धा कळत नकळत याचा त्रास होत असल्याचे महिला वर्गांनी सांगितले आहे. आणि ज्या पालक वर्गाचे विद्यार्थी विद्यार्थिनी या जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असतात त्या पालकांकडूनही देशी दारूचे दुकान हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. तरी सुद्धा आजपर्यंत देशी दारूचे दुकान हटले नसल्यामुळे प्रकाश इंगळे हे आमरण उपोषणाला बसले आहे. अजूनपर्यंत कोणत्याही मोठ्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली नसल्याची माहिती उपोषणकर्ता प्रकाश इंगळे यांनी दिली आहे.
जिल्हा परिषद कामरगाव शाळेसमोरील ग्रामपंचायतसमोर 5/7/2021पासून उपोषणाला बसलेला, आमरण उपोषणाला बसलेला आहो. तेव्हापासून कोणत्याही मोठ्या अधिकाऱ्याने इथे फेरी टाकलेली नाही. पण ग्रामपंचायत व महसूल विभाग यांनी काल रात्री 9:30 वाजता माझ्या मंडपात आले आणि मला जबरदस्ती करू लागले आणि इथून तुम्ही लवकरात लवकर उपोषण उठवायची तयारी करा आणि त्यांनी जबरदस्तीनं मला पत्र दिले आणि त्यावर बोलले की तुम्ही उपोषण समाप्त करा आणि इथून उठून जा. त्यावर दारूवाल्यांनी, दारू दुकानदारांनी पण मला धमक्या दिल्या आणि या ग्रामपंचायत महसूल विभागाने पण मला जबरदस्ती केली. पण तरी माझे ठाम मत असे आहे, गावकरी माझ्यासोबत आहे, की या गावकऱ्यासाठी मी दारूचे दुकान दूर हटवण्यासाठीच बसलेला आहो आणि हा प्रश्न माझा निकाली लागल्याशिवाय इथून मी मुळीच जाणार नाही.
जे सध्या प्रकाश इंगळे यांचं आमरण उपोषण सुरू आहे त्याला माझा पाठिंबा आहे. कारण ही शाळा, शाळेचे गेट व दारूचं दुकान याचं अंतर 70 मीटरच्या आतमध्ये आहे. त्यामुळे काय होत आहे, दारुडे दारू पिऊन त्या चौकात धिंगाणा घालतात. त्याचा त्रास विद्यार्थ्यावर व विद्यार्थिनी होत आहे, तसेच ये जा करणाऱ्या महिलांवरसुद्धा होत आहे. त्यामुळे आणि माझी मुलगी इयत्ता 10वी या वर्गात शिकत आहे आणि त्यामुळे माझं कर्तव्य, यामुळे माझा पाठिंबा प्रकाश इंगळे यांचा आहे. तरी त्यांची मागणी रास्त असून जिल्हा परिषद शाळेसमोरील देशी दारूचे दुकान इतरत्र कोणत्याही ठिकाणी हटवण्यात यावे व प्रशासनाची दखल घेऊन त्यांचं उपोषण सोडावे ही विनंती.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.